अंबाजोगाई येथील सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ध्वजारोहण सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता जी.पी. स्वामी यांच्या हस्ते करण्यात आलं. ध्वजारोहण प्रसंगी मोठ्या प्रमाणात पावसानं हजेरी लावली होती, तरी सुद्धा राष्ट्रगीत आणि राज्य गौरवगीत घेण्यात आलं. भर पावसात राष्ट्रगीत गायलं जात असताना देशभक्तीचं वातावरण उपस्थितांना अनुभवता आलं. प्रारंभी कार्यकारी अभियंता जी.पी. स्वामी यांच्या हस्ते महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार वल्लभभाई पटेल व स्वामी रामानंद तीर्थ यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. श्रीफळ वाढवून महामानवाच्या चरणी नमन करण्यात आलं. त्यानंतर त्या ठिकाणी असलेल्या भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीला कार्यकारी अभियंता जी.पी. स्वामी व उपअभियंता गोविंद मुंडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्तानं भर पावसात सकाळी 7 वाजून 35 मिनिटांनी कार्यकारी अभियंता जी.पी. स्वामी यांच्या हस्ते मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी उपअभियंता गोविंद मुंडे, कनिष्ठ अभियंता गोविंद शेळके, निविदा विभाग प्रमुख राहुल घोडके, देवकते साहेब, जाधव साहेब, कनिष्ठ अभियंता अनिरुद्ध लंगे, शंकरराव फड, शेख आयुब भाई, अमोल जाधव, जावेद भाई, विष्णू मोरे, राजू मोरे, युवा नेते दीपक कांबळे यांच्यासह शासकीय कंत्राटदार, अधिकारी, कर्मचारी वृंद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गीते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
हात पीछे लो. भारत माता की, भारत माता की. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा, मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा.
वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, फणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, हिमकळीच्या.
तटानाया,
तटानाया,
हिमकळीच्या तटानाया, यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. किती जनामा तुझी मुळी गडगड नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो,
सिंह गरजतो, सिंह गरजतो,
सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.